दहावीच्या परीक्षेसाठी दहा टक्के शुल्कवाढ राज्य मंडळाकडून शुल्कवाढीचे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागाने दहावीच्या परीक्षा शुल्कामध्ये दहा टक्के वाढ केली असून असे शुल्क येणाऱ्या परीक्षेपासून लागू करण्यात येणार आहे. परंतु या परीक्षेचे शुल्क जे आहे का वाढवण्यात आलेले आहे, यामागचे कारण काय आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सुधारित दर जे आहेत परीक्षा शुल्काचे त्याबद्दल सुद्धा माहिती घेऊया, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण, तुम्ही पाहता at the rate way to info हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही आलेले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. राज्य मंडळाने दहा टक्के परीक्षा शुल्क का वाढवलेला आहे याबाबतचे परिपत्रक सुद्धा प्रसिद्ध केलेले आहे. त्याचं कारण सुद्धा त्या परिपत्रकामध्ये देण्यात आलेले आहे. राज्य मंडळाने परिपत्रकाद्वारे वाढता स्टेशनरी खर्च लक्षात घेऊन परीक्षा शुल्क वाढीचा प्रस्ताव शिक्षण विभागाला पाठवला होता. त्यानुसार शिक्षण विभागाने दहा टक्के शुल्क वाढीला परवानगी दिली. त्यानुसार राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी सुधारित शुल्काबाबतचे परिपत्रक प्रसिद्ध केलेले आहे. त्याचबरोबर खाजगी पद्धतीने परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना नाव नोंदणी, माहिती पुस्तकी तसेच परीक्षा शुल्क असे मिळून एक हजार आठशे ऐंशी रुपये भरावे लागणार आहेत. प्रात्यक्षिक परीक्षेसाठी तंत्रविषय शंभर रुपये जादा भरावे लागणार आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावीच्या तसेच बारावीच्या परीक्षा शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या शैक्षणिक वर्षादरम्यान होणाऱ्या परीक्षांसाठी दहा ते बारा टक्के शुल्क वाढ करण्यात आली असून विद्यार्थ्यांना प्रशासकीय शुल्क, गुणपत्रिका शुल्क, प्रमाणपत्र शुल्क, प्रात्यक्षिक परीक्षा शुल्क यासाठीही विद्यार्थ्यांना पैसे भरावे लागणार आहेत. शुल्क का वाढलेले आहे? मिळालेल्या माहितीनुसार छपाई आणि स्टेशनरी महागल्यामुळे दहावी बारावीच्या परीक्षा शुल्कात वाढ करण्यात आल्याचं स्पष्ट झालं आहे. पुनर्परीक्षार्थी म्हणून परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे वीस रुपये परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. यात तंत्रविषय असल्यास प्रात्यक्षिक परीक्षेसाठी शंभर रुपये जादा भरावे लागणार आहेत. तसेच परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे. श्रेणी सुधार योजनेअंतर्गत परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना नऊशे ऐंशी रुपये भरावे लागतील. हे सुधारित शुल्क आगामी जुलैची पुरवणी परीक्षा तसेच फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या नियमित परीक्षेसाठी आकारण्यात येणार आहेत असे सुद्धा परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. राज्य मंडळाने परीक्षा शुल्कामध्ये दहा ते बारा टक्के वाढ केली असली तरी मग शिक्षक, नियामक, परीक्षक, कर्मचारी यांच्या सुद्धा मानधनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे का याबद्दल सुद्धा आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी बघणार आहोत. राज्य मंडळाने अनेक दिवसापासून दहावी बारावीच्या परीक्षा शुल्कामध्ये वाढ केले नव्हते, त्यामुळे नियमानुसार त्यात वाढ केली. मात्र परीक्षेच्या यंत्रणेला कार्यरत असणारे शिक्षक, नियामक, परीक्षक, कर्मचारी यांच्या मानधनामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही आहे. या मानधनाबाबतही मोठा निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण शिक्षक, नियामक, परीक्षक म्हणून काम करत होतो तेवढंच वेतन दोन हजार चोवीस पंचवीसच्या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला मिळणार आहे. दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेच्या शुल्कवाढीबाबतचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Thank you for watching.